रामरक्षेचं महत्त्व आपल्याला लहान असल्यापासून सांगितलं जातं. अगदी लहान मुलांनाही शुभं करोति कल्याणम प्रणम्य शिरसा देवम या स्तोत्रांबरोबरच घरातल्या आजी आजोबांकडून शिकवायला सुरुवात होते ती रामरक्षेची. रामरक्षा हे आपल्या शरीराभोवती निर्माण करणारं एक ऊर्जा कवच आहे. या स्तोत्रामध्ये आपण सुरुवातीच्या काही श्लोकामध्ये श्रीरामांना स्मरण करतो, त्यांना नमस्कार करतो आणि मग त्यानंतर शिरोभागापासून म्हणजे डोक्यापासून ते पावलापर्यंत आपल्या सगळ्या अवयवांची नावं घेत त्याला श्रीरामांचं एक नाव देत आपण देवाला प्रार्थना करतो की देवा माझ्या या सगळ्या अवयवांचं रक्षण कर. शिरोमे राघव पातु भालम दशरथात्मजः. बघा, श्रीरामांचं नाव प्रभू श्री रामचंद्र आहे, पण रामचंद्र न म्हणता शरीराच्या प्रत्येक भागाला श्रीरामाचं एक वेगळं नाव दिलेलं आहे. शिरोमे राघव पातु. मग शिरो म्हणजे डोकं, मस्तक याचं रक्षण करायला शिरोमे राघव. मग राघवच नाव का घेतलंय, श्रीराम नाव का घेतलंय? कारण राघव म्हणजे रघुवंशात जन्माला आलेले आणि रघुवंशातले जे मूळ पुरुष आहेत ते काकुत्स्थ आहेत. पण रघुवंश ज्यांनी उच्च पदाला नेऊन ठेवला असे माझे प्रभू श्रीराम. मग माझ्या शरीराचा जो उच्च भाग आहे म्हणजेच माझं मस्तक, माझ्या मस्तकाचं रक्षण हे राघवा तू कर. शिरोमे राघव पातु भालम दशरथात्मजः. भालम म्हणजे कपाळ. कपाळाचं रक्षण करायला कोणाला सांगतोय आपण? दशरथात्मज म्हणजे दशरथाच्या पुत्रा. इथे का नाही म्हटलं आपण कौसल्येयो, इथे आपण का नाही म्हटलं राघव? कारण कपाळ म्हणजे आपलं नशीब. आपलं नशीब कोण घडवतं? आपण ज्या घरात, ज्या कुळात, ज्या परिवारात आपण जन्माला येतो, ज्या आईवडिलांच्या पोटी आपण जन्माला येतो त्याप्रमाणे आपलं नशीब घडतं. म्हणून श्रीरामांचं नशीब जिथे घडलं, श्रीराम ज्या कुळात जन्माला आले, श्रीराम ज्यांच्या पोटी जन्माला आले, आपण त्या दशरथांचं इथे स्मरण केलं. आपण म्हटलंय की भालम दशरथात्मजः, हे दशरथाच्या पुत्रा माझ्या कपाळाचं, माझ्या भाळाचं रक्षण कर. इथे दोन अर्थ अपेक्षित आहेत. एक तर आपण शारीरिक सुरक्षा तर मागितलीच आहे की शारीरिक, बौद्धिक, मानसिक व्याधींपासून आपल्याला मुक्तता मिळावी हे तर मागितलंच आहे, पण त्याचबरोबर आपण इथे देवाला म्हटलंय की माझ्या कपाळी जे काही भोग लिहिलेले असतील, माझ्या कपाळी ज्या काही व्याधी लिहिलेल्या आहेत, जी संकटं लिहिलेली आहेत, ती हे देवा ती संकटं तू दूर कर. भालम दशरथात्मज. याच्यानंतर आपण म्हटलंय कौसल्ययो दृशौ पातु. दृशौ म्हणजे दृष्टी, डोळे. मग कौसल्ययो दृशौ पातु म्हणजे कौसल्याच्या पुत्रा माझ्या दृष्टीचं रक्षण कर, असं का म्हटलंय?
कारण लहान मुलाला आई आपल्या डोळ्यांनी सांभाळते, आपल्या डोळ्यांनी रक्षण करते. लहान असताना तुम्ही आठवा, कधी कुठे कोणाकडे गेलायत आणि त्यांच्याकडे कुठल्या वस्तूला हात लावलाय आणि जर आईच्या नजरेत बघितलं तुम्ही तर लगेच तुम्हाला लक्षात येतं की अरे ही गोष्ट मी करायला पाहिजे किंवा ही गोष्ट मी करायला नको. म्हणजे आई आपल्या डोळ्यांनी बाळाला इन्स्ट्रक्शन्स देते. आई कुठेही असली आणि कितीही गर्दीत तिचं बाळ असलं तरी नजरेने आई बरोबर शोधून काढते. म्हणून इथे देवाला दृष्टीचं, नजरेचं, डोळ्यांचं रक्षण करताना आपण म्हटलंय कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्र प्रिय श्रुती. श्रुती म्हणजे कान, श्रवणशक्ती, ऐकण्याची शक्ती. मग ऐकण्याची शक्ती आपल्याला मिळावी याच्यासाठी आपण राघव म्हटलं नाहीये, याच्यासाठी आपण प्रभू रामचंद्र म्हटलं नाहीये, ह्याच्यासाठी आपण म्हटलंय विश्वामित्र प्रिय श्रुती. विश्वामित्र हे ऋषी, श्रीरामांचे गुरु. आता त्यावेळी ज्यावेळी गुरु शिष्य हे नातं असताना ज्ञानदानाचं कर्म जेव्हा केलं जायचं, ज्ञानदान जेव्हा केलं जायचं त्यावेळी त्या काळी वह्या पुस्तकं, पेन्सिल, पेन होते का? त्यावेळी श्रवण शक्तीने ऐकून ज्ञानग्रहण केलं जायचं. आणि म्हणून आपण श्रीरामांना आपल्या कानाचं रक्षण करण्यासाठीच असं सांगतोय की विश्वामित्र ऋषींकडून ज्याने ज्ञानार्जन केलं फक्त श्रवण शक्तीने, अशा देवा तू माझ्या कानांचं रक्षण कर. आता पुन्हा कानांचं रक्षण कर म्हणजे कानाच्या कुठल्या व्याधी होऊ देऊ नकोस ते तर झालंच, पण त्याचबरोबर फक्त चांगलं, शुभ, छान अशाच सगळ्या गोष्टी माझ्या कानी येऊ दे, अशी आपण प्रार्थना केली. सो रामरक्षा शिकताना हे असं नीट अभ्यास करून फक्त त्याचा उच्चार किंवा फक्त त्याचं पाठांतर याच्याकडे लक्ष न देता त्याचा संपूर्ण अर्थ लक्षात घेऊन रामरक्षा म्हटली तर ती नक्कीच जास्त प्रभावी ठरते.